गाव तेथे रूद्रभुमी वीरशैव लिंगायत समाजासाठी ऐतिहासिक सामाजिक चळवळ, महेश आप्पा शेटे यांचे नेतृत्व. महाराष्ट्रभर वीरशैव लिंगायत समाजासाठी स्वतंत्र रुद्रभूमी स्मशानभूमीची मागणी घेऊन एक ऐतिहासिक सामाजिक चळवळ उभी राहत आहे. या चळवळीचे नेतृत्व करत आहेत रूद्रभूमी समस्या निवारण समितीचे प्रदेश अध्यक्ष श्री महेश आप्पा शेटे यांनी गाव येथे रूद्रभूमी हा संकल्प हाती घेतला आहे. महेश आप्पा शेटे यांनी त्यांच्या समितीतील सदस्यांनी प्रत्येक गाव, तालुका आणि जिल्हा पातळीवर जाऊन समाज बांधवांकडून रुद्रभूमीकरिता आवश्यकतेसाठी फॉर्म भरून घेतले जात आहेत. ज्या गावामध्ये वीरशैव लिंगायत समाजाची दोन घरे सुद्धा आहेत, तिथे जाऊन समितीने रुद्रभूमीसाठीची मागणी ठोसपणे उभी केली आहे. समाजाच्या या मागण्या प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांकडे सादर करण्यासाठी संपूर्ण राज्यभरातून भरलेले फॉर्म गोळा केले जात आहेत व जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री साहेब यांना पाठवणे सुरू झाले आहेत. अनेक ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले गेले आहेत. या अभियानाला अनेक राजकीय नेत्यांचा, सामाजिक सेवकांचा पाठिंबा मिळत आहे. साखरखेर्डा येथे माजी आमदार श्री शिंदे साहेब यांची खासदार अनंतराव गुढे तसेच अमरावती येथील उद्योगपती व समाजसेवक श्री सुभाष आप्पा बोंद्रे यांच्यासह अनेक मान्यवरांनी भेट देऊन या कार्यक्रमाचे कौतुक केले. मालेगाव नाशिक येथे भरवण्यात आलेल्या वरवधू निशुल्क मेळाव्यात रुद्रभूमी विषयावर भर देण्यात आला. कॅबिनेट मंत्री श्री दादासाहेब भुसे हे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते. त्यांनीही या कार्यक्रमाचे अभिनंदन करत सर्वतोपरी सहकार्याचे आश्वासन दिले. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये स्टॉल लावून समाज बांधवांकडून फॉर्म भरून घेतले गेले. प्र फक्त काही उदाहरणे: बुलढाणा जिल्हा अकरा चौऱ्याहत्तर फॉर्म, अकोला जिल्हा चौदा एकोणऐंशी फॉर्म, यवतमाळ जिल्हा बारा चौसष्ट फॉर्म, परभणी जिल्हा एक हजार नऊ फॉर्म, नाशिक जिल्हा अकराशे तीस फॉर्म, मुंबई, ठाणे, नागपूर, पुणे, सोलापूर, सातारा, औरंगाबाद, लातूर, बीड, चंद्रपूर इत्यादी ठिकाणी काम सुरू आहे. अकोला, मालेगाव, यवतमाळ, पुसद, चिखली, बुलढाणा, नाशिक, घाटकोपरी, तेल्हारा, मनोरा, उमरखेड, नेर, मेहकर, पंढरपूर, मनमाड अशा अनेक ठिकाणी समितीचे स्वतःचा खर्च करून समाजहितासाठी कार्य केले. रुद्रभूमी प्रदेश कार्यकारिणी मंडळ सतत परिश्रम घेत आहेत. श्री सुभाष आप्पा तोडकर, सचिन जळगाव, श्री विजयकुमार शाहीर कार्याध्यक्ष छत्र संभाजीनगर, श्री अंबादास आप्पा आंधळकर कोषाध्यक्ष नाशिक, श्री आनंद आप्पा मुस्तारे उपाध्यक्ष, श्री विकास आप्पा हेलगे उपाध्यक्ष, श्री गणेश आप्पा राजे उपाध्यक्ष ठाणे, श्री रामेश्वर आप्पा लांडगे प्रदेश उपाध्यक्ष छत्रपती संभाजीनगर, श्री विकास आप्पा केळल सहसचिव बुलढाणा जिल्हा, महादेव आप्पा इटके सहसचिव बीड, श्री दीपक आप्पा वडसकर प्रसिद्धी प्रमुख सदस्य, श्री राजू आप्पा हुरणे नांदेड, श्री सुनील आप्पा माटे नागपूर, श्री रमेश आप्पा केळकर यवतमाळ, श्री रविकांत आप्पा तेवटकर पुसद, श्री प्रशांत आप्पा बोधेकर व श्री शिवलिंग आप्पा खापरे परभणी, श्री सुरेश आप्पा मानेकर भुसावल, पुरुषोत्तम आप्पा भुसे जालना, श्री प्रफुल्ल आप्पा शेट्टे धाराशिव, श्री राजेश आप्पा गादगे, धुळे. या अभियानामध्ये मार्गदर्शन श्री विश्वनाथ आप्पा हजारे, माजी अध्यक्ष श्री रमेश आप्पा आवटे, प्रदेश अध्यक्ष वलिशिबा श्री रामदास पाटील सुमठाणकर, कार्याध्यक्ष नांदेड श्री बाळासाहेब होनकार, सचिव श्री बाबासाहेब भांगे, अकोला. अनेक कार्यकर्ते सातत्याने काम करत असून त्यामध्ये श्री सुभाष आप्पा पाटील जिल्हा अध्यक्ष, श्री सुरेश आप्पा फिसके जिल्हा अध्यक्ष बुलढाणा, श्री अजय आप्पा पेटकर जिल्हा अध्यक्ष नागपूर, श्री देशमुख जिल्हा अध्यक्ष यवतमाळ, श्री पटणे जिल्हा अध्यक्ष छत्रपती संभाजीनगर, श्री गजानन आप्पा चानेकर घाटबोरी, श्री संजय आप्पा विश्वेंकर भंडारा, श्री सुनील आप्पा शिरोडकर, श्री सुरेश आप्पा लोखंडे, श्री जगदीश आप्पा डोंगरे, श्री सुरेश आप्पा भागानगरे, श्री सुनील आप्पा डहाके, श्री नितीन आप्पा गवळी, श्री पंकज आप्पा पुढे, श्री सूरज सरजने, श्री गजानन आप्पा गोंडाळ, श्री रुपेश आप्पा रुईकर, श्री विनोद आप्पा डोंगरे श्रीचा विशेष सहभाग आहे. स्वतंत्र रूद्रभूमी मिळालीच पाहिजेत. नवीन जी आर काढून जिल्हाधिकारी यांना पत्र पाठवून गाव तिथे रुद्रभूमीकरिता इकलासची जागा वीरशैव लिंगायत समाजाकरिता द्यावी असा आदेश लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी आदेश काढावा आणि लिंगायत समाजासाठी ठाम मागणी आहे. श्री महेश आप्पा शेट्टे यांनी सांगितले की श्री संजय भाऊ केनेकर आमदार विधान परिषद छत्रपती संभाजीनगर, श्री बसवराज मंगरुळे उपाध्यक्ष भाजपा यांच्या अध्यक्षतेखाली व वीरशैव लिंगायत समाजाचे खासदार, आमदार, माजी खासदार, माजी आमदार, सर्व संस्था अध्यक्ष व सर्व वीरशैव लिंगायत पोटजाती त्यांना इतर गर सर्व गणमान्य समाज बांधवांना सोबत घेऊन मुख्यमंत्री महोदयाशी लवकरच मुंबईत बैठक होणार आहे. प्रत्येक गावात ई क्लासप्रमाणे दोन ते तीन एकर जागा रुद्रभूमीसाठी उपलब्ध करून द्यावी असा ठा ठराव समितीने घेतला आहे. आमची ही मागणी आता शासनापर्यंत पोहोचली आहे. वीरशैव लिंगायत समाजासाठी रुद्रभूमीची गरज ही केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक न्यायाची मागणी आहे. या चळवळीला जेवढा पाठिंबा मिळेल तेवढे लवकर समाजाची ही मूलभूत गरज पूर्ण होईल. Video journalist Vivek Shegaonkar.
थोडं लक्ष द्या. आपल्या वीरशैव लिंगायत समाजाकरता अनेक गावांमध्ये रुद्रभूमी स्मशानभूमी नाही, याकरिता महाराष्ट्र विश्व सभा गणेश महाराष्ट्र रूद्रभूमी निवारण समिती स्थापन केलेली आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला रूद्रभूमी मिळावी याकरिता आपण प्रयत्न करत आहोत. करिता आपण प्रत्येक व्यक्तीकडून घरून दोन जण असो, तीन जण असो, फॉर्म भरून घेत आहे. कृपया करून तुम्हाला विनंती करतो, इथे स्टॉल लागलेला आहे, प्रत्येकाने जाताना एक फॉर्म भरून द्यायचा आहे. समाजाकरता आपण मुख्यमंत्र्यांना निवेदन देताना एकवीस हजार करून आपल्याला यायचे आहे. सगळ्यांनी आपल्या समाजाकरता थोडस दोन म्हणजे दोन घेऊन आपला फॉर्म भरून द्यावा, कारण अनेक गावामध्ये रूद्रभूमी नाही. त्याचा महाराष्ट्र विश्वविद्यालय आम्ही आम्ही ओमराव सर सगळे मिळून आपल्याला प्रार्थना करत आहे. सगळ्यांना महिला आणि पुरुषांना विनंती करतो पुन्हा एकदा की त्यांनी जाताना एक फॉर्म भरून द्यावा. थोडं.